मी लय मोठी चुकी केली का मी चप्पल घालणार आहे. हे बघा, पाय लेवला स्लिप झाला माझा, परता परता लेवला वाचलोय, म्हणून मी सांभाळून चरते, हलवलं चरतंय. हे बघा, दिसतं ना तुम्हाला पावला उमटलेली आईची, आपले दोन पावलं आहेत आपल्याला दिसतात याच्यामध्ये. हे काय. नमस्कार मंडळी, मी मृणाल म्हणजे तुमचा स्वागत करतो तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललो आहोत मोरे गावातील आई एकविरीच्या दर्शनाला. तर चला जाऊया आणि आईचं दर्शन घेऊया. मंडळी, आज आपली जर्नी स्टार्ट होत आहे कोटनाका गावापासून, कारण की या साईडून आपण आपल्या डेस्टिनेशनला लवकर पोहोचू. फुल ट्रॅफिक आहे उरणमध्ये आज. काय करायचा बाबा, कशा कशा गाड्या करायला लागतील. चला पटापट, फुल ट्रॅफिक आहे आज उरणमध्ये. कसा बिसा पोचलो राजपाल नाक्यावर. कानशी आपल्याला जायचं राईट साईडला, तिथं पण फुल ट्रॅफिक आहे. तिथपर्यंत आपण निघू मला वाटतंय, तिथपर्यंत ट्रॅफिक, तिथपर्यंत आपण घुसू आतमध्ये, तिथपर्यंत ट्रॅफिक राहीलच. बाबा फुल ट्रॅफिक आज उरणमध्ये, आज गर्दी आहे. मला वाटतं मी आज सुटला आलो म्हणून का काय उरणमध्ये गर्दी आहे. <laughs> बापरे बाप, फुल ट्रॅफिक आहे. मंडळी, ट्रॅफिकची गाडी नीट चालवा, कोणाला जरा धक्का बिक्का लागला तरी पण याला लगेच राडा होतोय, म्हणून गाडी चालवताना व्यवस्थित चालवा. खास करून जर तुम्ही फोर व्हीलर घेऊन येत असेल तर मग तुम्ही राहिलं अटकलं, कारण की इथं उरणमध्ये पार्किंगला जागा भेटणं मुश्किल आहे जाम. बाईक असेल तर काही प्रॉब्लेम नाही, बाईक कुठं पण लागते तुमची, पण जर ती जर तुमची फोर व्हीलर असेल, मोठी गाडी असेल तर मग जरा प्रॉब्लेम होईल तुम्हालाच. बघू शकता तुम्ही ट्रॅफिक किती आहे. सविता स्पोर्ट्स दुकान आहे ना, तिथून आपल्याला जायचं आहे राईट साईडला, या दुकानी साईडला, आणि आपल्याला ही साईडला जायचं आहे. आणि आणखी डायरेक्ट आपल्याला जायचं सरळ सरळ. हे बघा, या साईडला तुम्हाला वैष्णवी हॉटेल दिसेल, व्हेज, प्युअर व्हेज. दिसला काय यो भयो.
आता आपला रस्ता खुला झालेला आहे, तर चला जाऊया सरळ सरळ. गाडी चालवताना आरामात चालवा, हेल्मेट घाला आणि ओव्हर स्पीडिंग करू नका, कारण की यो रस्ता नाही ओव्हर स्पीडिंगचा, आपल्यासाठी हायवे केलेला आहे. जर तुम्हाला ओव्हर स्पीडिंग करायचं असेल तर, नाहीतर गपचूप सरळ सरळ चला. रस्ता व्यवस्थित केलेला आहे कॉन्क्रीटचा, गाडी व्यवस्थित चालवा. उरण तालुक्यातील मोरा हा गाव ऐतिहासिक दृष्टिकोनाने खूपच महत्त्वाचं ठिकाण आहे. हे गाव समुद्रकिनारी असल्यामुळे पूर्वीपासूनच व्यापार आणि दळणवळणासाठी खूपच प्रसिद्ध ठिकाण आहे. मोरा या बंदराचा उपयोग मुख्यतः मुंबईला इतर भागांशी जोडण्यासाठी केलं जातं. मंडळी, आता मी आहे कमानीजवळ उभा मोरे गावातील आई एकविरीचे. तर आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, तर आतमध्ये जाऊया आणि आईचं दर्शन घेऊया आणि मंदिर एक्सप्लोर करूया. आपल्याला बिल्डिंग्स आहेत या आपल्या दोन्ही बाजूला, त्याच्यामधून आपल्याला एक रस्ता आहे, तिथून आपल्याला जायचं आहे. तिथं छोटासा डोंगर आहे, डोंगराच्या आतमध्ये आईचं मंदिर आहे, तिथं आपल्याला जाऊन आईचा दर्शन घ्यायचं आहे. तर तिथं चाललो आहे आता मी. मंडळी, आपण पोचलो आता. छोटासा आपल्याला ट्रॅकिंग आपल्याला दिसतंय, आजूबाजूला नुसती झाडा झाडा हिरवागार आहे. पायथ्याशीच आपल्याला एक छोटासा मंदिर दिसतंय आणि आता आपण आईच्या देवळात पोचलो आहोत. माझ्यासमोर तुम्ही आता बघताव ना, यो जो डोंगर आहे ना, इथं पावसाळ्यामध्ये पूर्णपणे पाणी पाणी आणि धबधबा असतं. इथं तुम्ही बघू शकता हा पूर्ण धबधबा असतं आणि यो धबधबा असा असा करून असा खाली जातं. पावसाळ्यामध्ये इथं फुल पाणी असतं आणि मंदिराचा परिसर एकदम भारी असतं, कारण की सगळीकडं झाडं असल्यामुळे पूर्णपणे हिरवागार निसर्ग असतं या साईडला. चला आता वरती जाऊया, आईचं दर्शन घेऊया. जसं आपण आईच्या देवळाच्या पायऱ्या चढतो तसा आपल्याला एक मोठा सभागृह दिसून येतं. इथं दरवर्षी नवरात्रीला नऊ दिवस भंडारा सुद्धा असतो. मोठ्या संख्येने लोक इथं दर्शनाला सुद्धा येतात आणि प्रसादाचा लाभ सुद्धा घेतात. मंडळी, हा बघा आईचा मंदिर पाठीमागे माझ्या तुम्ही बघू शकता, पूर्णपणे डोंगराच्या आतमध्ये आहे आईचं मंदिर. आणि आता आपण जाऊया आतमध्ये, आईचं दर्शन घेऊया. चला, आईचं दर्शन करायला जाण्याच्या आधी आपल्याला एक हवनकुंड सुद्धा दिसून येतं. मंडळी, जसा आपण देवळाच्या आतमध्ये जातो तसा आपल्याला आई एकविरेची स्वयंभू प्रकट झालेली मूर्ती दिसून येतं.
आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकविरेचा उदो. मंडळी, तुम्ही हो आता देऊळ बघा, पूर्णपणे डोंगराच्या आतमध्ये आणि हा पूर्ण खडप आहे. जो जो तुम्ही इथं बघता आता, मी तुम्हाला एकदम जवळून दाखवते सगळा. थांबा एक मिनिट. हा बघा, पूर्णपणे इथं खडप आहे, इथं पण खडप आहे. आणि रूफला तुम्ही बघितलं ना वरती, हा बघा, हा हा सुद्धा पूर्णपणे खडप आहे रूफला सुद्धा. हे बघा, पूर्णपणे हो डोंगराच्या आतमध्ये आईचं मंदिर असा बांधलेला आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता. आणि मध्येच आपली आई एकविरा माता बसलेली आहे. मंडळी, माझा आता आईचं दर्शन झालेलं आहे. आता मी तुम्हाला एक या डोंगरावरती असलेला हौद दाखवत आहे. आणि असं मा असं बोलताना जे गावांची लोक का या हौदान जर तुम्ही उडी मारली तर तुम्ही डायरेक्ट घारापूरला निघशाव, तर असं बोलताना तुम्हाला दाखवतो तोच आता हौद. पूर्ण गोरेपानाचा हौद आहे ह्यो. याच्यामध्ये जो पण पाणी येतं ना तो सगळा डोंगराचा येतं, म्हणजे जो डोंगराचं पाणी आहे ना तो याच्यामध्ये येतं. तुम्हाला दाखवतो तोच आता, बघा तुम्ही, थांबा एक मिनिट. ओ यार, इथं लॉक लावला आहे. हे बघा, इथं लॉक लावला आहे, जाऊन देत नाही आपल्याला. पण याच्या आतमध्ये हे जो आहे ना, हे तुम्हाला दिसतं का, तो हौद आहे. आणि तुम्ही बघू शकता पाणी जो पडतंय ना, आपल्याला दिसतं तुम्हाला पाणी, हौदात पाणी पडलेलं दिसतं तुम्हाला, मस्ती बिस्ती लावलेलं दिसतं. तर हे हौद आहे असा. किती किती तो हौद किती खोल आहे काय आहे हे कोणालाच माहिती नाही, कारण की पूर्वीच्या काळात लोक सांगायची का हा जो हौद आहे तो पांडवांच्या कालांचा आहे आणि हा जो मंदिरसुद्धा आहे ना तो पांडवांच्या कालांचा आहे. आता आपण वरती जाऊया, आईची पा पावलं आहेत वरती, ते आपण बघूया. या साईडला पण तुम्हाला या साईडून वरती चढायला हाय चान्स, पण मी तर बोलतो इथून जाऊ नका, कारण की इथून पावसाळ्यामध्ये पाणी होतं दोन्ही साईडशी. आता आपण जाऊ नका, जरा रिस्की टाईप वाटतंय हो, म्हणून सरळ सरळ जाऊ चला. असं वरती जाऊन असं थोडा छोटासा ट्रॅक आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला आईची पावलं दिसतील, मी तुम्हाला ती दाखवतोय. वरती जाऊ चला आता आपण, तुम्हाला परिसर दाखवतो मी सगळीकडचा. येता वेळेला नीट या, नाही तर पाय सरला डायरेक्ट खाली जाशील. नीट शूज घालून या. मी लय मोठी चुकी केली का मी चप्पल घालून आलाय. हे बघा, पाय लय वेळा स्लिप झाला माझा, परता परता लय वेळा वाचलोय, म्हणून मी सांभाळून चढते, हलवलं चढतोय. तुम्ही शूज घालून या जर तुम्हाला इथं आईची पावला बघायची असतील तर. खाली काही प्रॉब्लेम नाही, खाली तुम्ही कसं पण आलं तरी चालेल, मग आता नीट या. चला पुढे जाऊ चला.
आता मी तुम्हाला दाखवत आहे इथून आपल्याला काय काय दिसते डोंगराच्या वर्षी. तर प्रथमतः आपल्याला ही लांब एकदम समुद्र दिसतंय, ते साईडला समुद्र आहे तो दिसतोय. आणि अजून थोडा आपण वरती गेलो, ये साईडला आपल्याला दिसतंय समुद्र आणि ये साईडला दिसतंय आपल्याला गाव, मोरा गाव आणि ते जेट्टी. मंडळी, सध्या आपण जिथं बसलो ना तो देवलाचा वरचा भाग आहे, याच्या खाली देऊळ आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. खाली बसलो ना तो देवलाचा वरचा भाग आहे. मंडळी, आता आपण आलो आहोत, तुम्हाला दाखवते मी आईची पावला कशी आहेत, कशी उमटलेली आहेत ती दगडावरती. चप्पल काढते पहिले, थोडासा आपल्याला खाली जावं लागेल. एक मिनिट थांबा, दाखवते मी तुम्हाला. ही बघा, दिसतं ना तुम्हाला पावला उमटलेली आईची. आपले दोन पावलं आहेत आपल्याला दिसतात याच्यामध्ये, एक आहे आणि हा एक आहे. पाय पडूया आपण. आईच्या पावलांचं दर्शन आपण घेतलं आहे. आता आपण जाऊया वरती, त्या काय आहे बघू. आणि यो जो धबधबा तुम्हाला दिसतोय ना, यो बघा, यो यो धबधबा तो आलेला दिसतोय तुम्हाला. तो तो झेंडा लागलाय ना तिथं, झेंडा दिसते काय नाही ना, हा तिथं दिसत आहे. तिथं बघूया काय आहे नक्की, त्याच्यावरती काय आहे. आणि तिथून मग आपण परत येऊ खाली आणि नाश्ता करू, काहीतरी खाऊ बिऊ. तर चला तिथे जाऊ, चला आपण. लोकेशन काय भारी आहे नाही, पूर्ण भारी वातावरण आहे इथं. माझ्या एकदम पाठीमागच्या साईडला तुम्हाला यो भला मोठा समुद्र दिसतंय. चला पहिले वरती जाऊ, वरशी येऊ, ऊन जाम लागते आज. हे बघा तुम्हाला दिसतंय माझ्या माग यो जो धबधबा दिसतोय तुम्हाला खाली, डो जो निशाण दिसतोय ना, पावसाळ्यात इथूनच तो मोठा धबधबा होता, डायरेक्ट जातं खाली. नजारा कसा वाटला तुम्हाला? ह आता आलो वरती मी, थोडासा अजून आपल्याला वरती जायचं आहे, थोडा रेस्ट घेतलाय, त्याच्यानंतर जाऊ आपण वरती. थांबा जरा.
आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकविरेचा उदो उदो. मंडळी, जिथं आता मी उभा आहे ना तिथून असं मोठा धबधबा होता. हे बघ, हे डोंगरांशी येतो तो असा आणि इथून असा खाली जातो डायरेक्ट. तो डायरेक्ट मग जातं जिथं जिथं मी तुम्हाला बोललो ना का आल्या आल्या आईचे दर्शन घेता वेळेस आपल्याला जो पाणी आपल्या पायाला लागतं तो हेच धबधब्याचं असतं. आणि आपण आले टॉपवरती आहे, त्याच्यावरती जंगल आहे पूर्ण, तिथं आपण जाणार नाही. छोटासा ट्रॅक केला आहे तशी येऊन. आता जाऊ खाली परत आणि थोडासा बसू मंदिरामध्ये आणि बघूया का काहीतरी नाश्ता करू. तर मंडळी, आता आपला नाश्ता झाला आहे, आपण पाणी पिला, रेस्ट केला. तर मंडळी, हा होता मोरे गावातील आई एकविरेचा स्वयंभू मंदिर. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.